Adhyay सत्तावीस. अध्याय सत्तावीस वाचण्याचे फळ. वादविवादात जय मिळेल. अध्याय सत्ताविसावा. मातंगाला पूर्वजन्मस्मरण, उर्मट विप्रांना शिक्षा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरूंनी त्या दोन ब्राह्मणांना चतुर्वेद विस्ताराने समजावून सांगितले व वादविवाद करू नका असे सांगितले, पण ते ब्राह्मण काही ऐकेनात. तेव्हा श्री गुरूंना फार राग आला. ते म्हणाले, ठीक आहे, जशी तुमची इच्छा आहे तसेच होईल. त्यावेळी रस्त्याने कोणी मनुष्य जात होता. श्री गुरु एका शिष्याला म्हणाले, त्या पांथस्थाला बोलावून आण. त्याप्रमाणे तो शिष्य त्या पांथस्थाला घेऊन आला. श्री गुरूंनी त्याची चौकशी केली. तो म्हणाला, स्वामी, मी मातंग जातीचा आहे, गावाबाहेर राहतो. आपण मला बोलाविले यातच माझे पूर्व सुकृत फळास आले. आपल्या दर्शनाने मी फार धन्य झालो. त्याने श्री गुरूंना साष्टांग दंडवत घातला. श्री गुरूंनी आपला दंड एका शिष्याला दिला व जमिनीवर सात समांतर रेषा काढण्यास सांगितले. त्याप्रमाणे शिष्याने रेषा काढल्या. श्री गुरु मातंगाला म्हणाले, आता एक एक रेषा ओलांडून पुढे ये. मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिल्यावरच पुढील रेषा ओलांडायची आहे. तो मनुष्य एक रेषा ओलांडून पुढे आला. श्री गुरूंनी त्याला विचारले, आता तू कोण आहेस? तो म्हणाला, मी किरात जातीचा आहे. माझे नाव वनराखा असे आहे. दुसरी रेषा ओलांडल्यावर त्याला तत्पूर्वीच्या जन्माचे स्मरण झाले. तो त्या जन्मातील गोष्टी सांगू लागला. ते ऐकून उपस्थित सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. तिसरी रेषा ओलांडून तो म्हणाला, माझे नाव गंगासूत, मी गंगेच्या काठी राहतो. चौथी रेषा ओलांडून तो म्हणाला, मी शूद्र आहे. पाचवी रेषा ओलांडून तो म्हणाला, माझे नाव सोमदत्त, मी वैश्य आहे. सहावी रेषा पार करून तो म्हणाला, माझे नाव गोविंद, मी क्षत्रिय आहे. क्षणोक्षणी लोकांची उत्कंठा वाढत होती. शिष्यही संभ्रमात पडले होते. श्री गुरूंची अभिनवलीला त्यांना कशी कळणार? शेवटी मातंगाने सातवी रेषा ओलांडली व तो म्हणाला, माझे नाव अध्यापक, मी श्रेष्ठ जातीचा ब्राह्मण असून मी वेदशास्त्रांचा ज्ञाता आहे.
श्री गुरूंचा हेतू साध्य झाला होता. ते मातंगाला म्हणाले, तू स्वतःला वेदशास्त्रांचा ज्ञाता म्हणवितोस, तेव्हा येथे आलेल्या या दोन विप्रांशी वाद विवाद कर. त्यानंतर श्री गुरूंनी अभिमंत्रित विभूती त्याच्या सर्वांगावर प्रोक्षण केली, तर काय आश्चर्य, त्याच्या ठाई पूर्ण ज्ञानाचा उदय झाला. तो अस्खलित वेद पठण करू लागला. तो चमत्कार पाहून वादासाठी आलेले ते उर्मट ब्राह्मण अक्षरशः भयभीत झाले. त्यांच्या मुखातून शब्दच फुटेना. त्यांच्या हृदयातून कळा येऊ लागल्या. त्यांच्या सर्वांगाला घाम फुटला. ते अक्षरशः थरथर कापू लागले. स्वतःचीच निंदा करू लागले. श्री गुरूंच्या चरणी लोळण घेऊन क्षमा याचना करू लागले. त्यांनी श्री गुरूंची स्तुती केली, करुणा वचने भाकली. तेव्हा श्री गुरु त्यांना म्हणाले, तुम्ही मदांध होऊन अनेक ब्राह्मणांचा धिक्कार केलात. विद्याबळाने उन्मत्त होऊन करू नयेत अशा अनेक गोष्टी केल्यात. या त्रिविक्रम भारतीला वृथा त्रास दिलात. आता पश्चाताप करून काय उपयोग? या कर्माचे फळ म्हणून तुम्ही ब्रह्म राक्षस व्हाल. ती भविष्यवाणी ऐकून दोघे ब्राह्मण फार शोकग्रस्त झाले. काकुळतीने शाप मागू लागले. श्री गुरु त्यांना म्हणाले, तुम्ही बारा वर्षे ब्रह्मराक्षस व्हाल. तुम्हाला कृत कर्मांचा पश्चाताप झाल्यामुळे तुम्ही शांत राहाल, उद्विग्नता नसेल. पुढे पर्यटन करणारा एक ब्राह्मण तुम्हाला भेटेल, तेव्हा तुम्ही शुक्ल नारायण असा शब्द उच्चाराल. त्याच्या पुढील वाक्य तो तुम्हाला सांगेल, तेव्हाच तुमचा उद्धार होईल. तुम्ही राक्षस योनीतून मुक्त व्हाल. आता तुम्ही नदी तीरी जा. श्री गुरूंच्या आज्ञेने ते दोन्ही ब्राह्मण गावाबाहेरील नदी तीरी गेले. तेथे हृदयक्रिया बंद पडून त्यांना तत्काळ मृत्यू आला. ते ब्रह्म राक्षस झाले. सिद्ध पुढे म्हणाला, नामधारका, श्री गुरूंनी ज्या मातंगाला सात ओलांडण्यास सांगून सप्त जन्माचे स्मरण करून दिले, त्याने श्री गुरूंना वंदन केले व म्हणाला, स्वामी, आपण त्रिकाल ज्ञानी आहात, अंतसाक्षी आहात. मी पूर्वी ज्ञानी ब्राह्मण होतो, मग माझ्याकडून असे कोणते महादोष घडले की मी मातंग म्हणून जन्मलो? कृपया याचा उलगडा करावा. श्री गुरूंनी त्याच्या प्रश्नाला उत्तर देऊन त्याचे समाधान केले. तो वृत्तांत आता पुढे सांगतो. अध्याय सत्ताविसावा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. नामधारका शिष्यराना लागे सिद्धाची या चरणा, विनवी तसे वचना ऐका श्रोते एक चित्ते. जय जयाजी सिद्धयोगी, तू तारका आम्हा जगी, ज्ञान प्रकाशोनी करणे लागी, दिले दर्शन चरणांचे. चतुर्वेद विस्तारेंसी श्री गुरु निरोपिती विप्रांसी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा.
शिष्य वचन ऐकोनी सांगता झाला विस्तारोनी. ऐक शिष्या नामकरणी अनुपम महिमा श्री गुरुची. किती प्रकारे विप्रांसी श्री गुरु सांगती हितासी. न ऐकती द्विज तामसी म्हणती वादका पत्र देणे. ऐसे उत्तर ऐकोनी कानी कोप करीती श्री गुरु मनी. जैसे तुमचे अंतकरणी तैसे सिद्धी पावू म्हणती. सर्पाचे पेटा रियासी कोरू जाता मुशक कैसी. जैसा पतंग दीपासी करी आपुला आत्मघात. तैसे विप्र मदोन्मत्त श्री गुरु मूर्ती न ओळखत. बळे आपुले प्राण देत दिवांधवत द्विज देखा. इतुके वर्तता ते अवसरी श्री गुरु देखती नरासी दुरी. शिष्यासी म्हणती पाचारी कवन जातो मार्गस्थ. श्री गुरु वचन ऐकोनी गेले सेवक धावोनी. त्या नरा ते पाचारोनी आणिला गुरु सन्मुख. गुरु पुसती त्यासी जन्म कवन जातीसी. तो वृत्तांत सांग मजसी म्हणती पुसती तये वेळी. श्री गुरु वचन ऐकोन सांगे आपण जातीहीन. मातंग नाम म्हणून स्थान आपुले बहिर्ग्रामी. तू कृपाळू सर्वाभूती म्हणून पाचारील प्रीती. आपण झालो उद्धारगती म्हणून दंडवत नमन करी. ऐसे कृपाळू परमपुरुष दृष्टी केली सुधारस. लोहासी लागता परिस सुवर्ण होता काय वेळ. तैसे तया पतितावरी कृपा केली नरहरी. दंड देवुनी शिष्या करी रेखा सप्त काढविल्या. श्री गुरु म्हणती पतितासी एक रेखा लंघी रे ऐसी. आला नर वाक्यासरसी झाली ज्ञान अनिक तया. श्री गुरु म्हणती तयासी कौने कुळी जन्मलासी. पतित म्हणे किरातवंशी नाम आपुले वन राखा. दुसरी रेखा लंघिता ज्ञान झाले मागुता. बोलू लागला अनेक वार्ता विस्मय करीती तये वेळी. तिसरी रेखा लंगी म्हणती त्यासी झाली ज्ञाती स्मृती. म्हणे गंगापुत्र निश्चिती वास तटी गंगेच्या. लंगिता रेखा चवथी म्हणे आपण शूद्र जाती. जात होतो आपुले वृत्ती स्वामी माते पाचारिले. लंगिता रेखा पांचवेसी झाले ज्ञान अनिक तयासी. जन्म झाला वैश्यवंशी नाम आपुले सोमदत्त.
सहावी रेखा लंघिता म्हणे आपण क्षत्रिय ख्याता, नाम आपुले विख्याता गोदावरी म्हणोनी. सातवी रेखा लंघिताक्षण अग्रजाती विप्र आपण, वेदशास्त्रादी व्याकरण अध्यापक नाम आपुले. श्री गुरु म्हणती तयासी वेदशास्त्री अभ्यास म्हणसी, आले विप्र चर्चेसी वाद करी त्यांसवे. अभिमंत्रोनी विभूती त्याचे सर्वांगी प्रोक्षिती, प्रकाशली ज्ञानज्योती त्या नरा परियेसा. जैसे मानस सरोवरास वायस जाता होती हंस, तैसा गुरु हस्तस्पर्श पतित झाला ज्ञानराशी. नरसिंह सरस्वती जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अज्ञानी लोक म्हणती नरू तेची जाती अधपाता. येनेन परी पतितासी ज्ञान झाले आसमासी, वेदशास्त्र सांगेसी म्हणू लागला तये वेळी. जे आले चर्चेस विप्र भयचकित झाले फार, जिव्हा तुटोनी झाले बधीर हृदय शूळ तात्काळी. विप्र थर थरा कापती श्री गुरु चरणी लोळती, आमुचे आता काय गती जगज्योती स्वामिया. श्री गुरु द्रोही झालो जाण धिक्कारिले ब्राह्मण, तू अवतार गौरी रमण क्षमा करणे स्वामिया. वेष्टोनिया मायापाशी झालो आपण महातामसी, नोळको तुझ्या स्वरूपासी क्षमा करणे स्वामिया. तू कृपाळू सर्वाभूती आमुचे दोष नानी चित्ती, आम्हा द्यावी उद्धारगती म्हणून चरणी लागती. एखादे समयी लिहिलेसी पर्वत करसी तृणा सरसी, पर्वत पाहसी कोपेंसी भस्म होय निर्धारी. तुची सृष्टी स्थापिसी तुची सर्वांचे पोषण करीसी, तुची करता प्रळयासी त्रिमूर्ती जगद्गुरु. तुझा महिमा वर्णावयासी मती नाही आम्हांसी, उद्धरावे दिनासी शरणागता वर प्रदा. ऐसे विप्र विनविती श्रीगुरु त्यासी निरोप देती, तुम्ही क्षोभ विला भारती त्रिविक्रम महामुनी. आनिक केले बहुत दोषी निंदिले सर्व विप्रांसी, पावाल जन्म ब्रह्मराक्षसी आपुले जोडी भोगावी. आपुले आर्जव आपणापासी भोगीचे पुण्य पापासी, निष्कृती न होता क्रियमानासी गती नाही परियेसा. श्री गुरु वचन ऐकोनी लागती विप्र दोघे चरणी, कधी उद्धरो भवार्णवनी म्हणून या विनविती.
श्री गुरुनाथ कृपामूर्ती त्या विप्रांते निरोप देती. ब्रह्मराक्षस व्हाल प्रख्याती संवत्सर बारा पर्यंत. अनुतप्त झाली या कारण शांतिरूप असाल जाण. जो का शुक नारायण प्रथम वाक्य म्हणत असा, तुमचे पाप शुद्ध होता द्विज येईन पर्यटता. पुढील वाक्य तुम्हा सांगता उद्धार गती होईल. आता जावे गंगेसी स्थान बरवे बैसावयासी. म्हणून निरोपिती तासी गेले विप्र ते वेळी. निघता ग्रामा बाहेरी हृदय शूल अपरंपारी. जाता क्षण नदी तीरी विप्र पंचत्व पावले. आपण केल्या कर्मासी प्रयत्न नाही आणि कासी. ऐसे विप्र तामसी आत्मघातकी तेची जाना. श्री गुरु वचन येणेन परी अन्यथा नव्हे निर्धारी. झाले राक्षस द्विजवरी बारा वर्षी गती पावले. विप्र पाठविले गंगेसी मागे कथा वर्तली कैसी. नामधारक शिष्यासी सिद्ध सांगे अवधारा. पतित झाला महाज्ञानी जाती स्मरण सप्तजन्मी. पूर्वापार विप्र म्हणूनी निर्धार केला मनांत. नमन करुनी श्री गुरुसी विनवी पतित भक्तीसी. अज्ञान माया तिमिरासी ज्योतिरूप जगद्गुरु. विप्र होतो पूर्वी आपण केवी झालो जातीहीन. सांगा वेजी विस्तारून त्रिका ज्ञान अंतरसाक्षी. जन्मांतरी आपण देख पाप केले महादोष. की विरोधील विनायक नृसिंह सरस्वती सांग पा. ऐसे वचन ऐकोनी सांगती गुरु प्रकाशुनी. म्हणोनी सांगती सिद्धमुनी नामधारक शिष्यासी. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. पुढील कथा ऐकता नर पतित होय ब्रह्मज्ञानी. ऐसी पुण्य पावन कथा ऐकता उद्धार अनाथा. पावे चतुर्विध पुरुषार्था निश्चयंसी जाण पा. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे मदोन्मत्त विप्र शापकथनम नाम सप्तविंश अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या पंचावन्न. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.